शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू हे उपोषणास बसले आहेत त्या आंदोलनास पाठिंबा म्हणून शेवगाव तालुक्यातील प्रहार संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ शिदोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज शुक्रवार दिनांक तेरा रोजी शेवगाव तहसील कार्यालयावर म्हशीदे हेल्दी आणून अनोखे आंदोलन करण्यात आले यावेळी शेवगाव शहरातील संत गाडगेबाबा चौक म्हणून हे आंदोलन सुरू करून शेवगाव तहसील कार्यालयावर नेण्यात आले यावेळी पदाधिकारी व शेतकऱ्यांनी सरकारविरोधी घोषणा दिल्या गेली पाच या महाराष्ट्रातला अंध अपंग दिव्यांगाचा आणि शेतकऱ्याचा कैवारी बच्चू भाऊ अन्न त्याग आंदोलनाला बसलेले आहे आणि हा बच्चू भाऊ प्रमुख मागणी आहे शेतकऱ्याची संपूर्ण सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे शेतीचे काम एमजे एमजी आर मधून झाले पाहिजे का पेरणी ते कापणी पर्यंतचे काम शासकीय यंत्रणेमार्फत झाले पाहिजे या प्रमुख मागण्या घेऊन बच या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहे परंतु गेली सहा महिन्यापासून शेतकऱ्याचा उतारा कोरा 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 म्हणणारा देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांना नादी लावण्याचं काम करतोय शेतकऱ्यांना झुलवण्याचं काम करतोय पण शेतकऱ्याला घोडा लावण्याचा विचार त्याचा दिसतोय पण साहेब आज आम्ही हल्या घेऊन आंदोलनाला आलेलो आहे आणि तुम्ही जर आम्हाला घोडा लावणार असला तर आम्ही हल्या तुम्हाला लावल्याशिवाय राहणार नाही हे देणार ठेवा ही शेतकऱ्याची जाते तुमच्यावर उलटल्याशिवाय आणि म्हणून आमची स्पष्ट आहे बच्चू कडूच्या आंदोलनाचा विचार करा आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी द्या अन्यथा ता शेवगाव तालुक्यामध्ये उद्यापासून उग्र स्वरूपाचे आणि वेळोवेळी आंदोलन होईल याची प्रशासनाने ताली घ्यावी धन्यवाद अगोदर मी दोन घोषणा देणार आहे तहसील कार्यालयासमोर आमचे शक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष आदर्दी रामजी शिदोरी साहेब आणि आज शेवगाव तालुक्यातील तळागाळातून आलेले माझे शेतकरी बंधू दिव्यांग बंधू विधवा महिला आणि आमचे प्रार्थी सगळे लढवय कार्यकर्ते आज इथं उपस्थित एक रेडा घेऊन आलेलो आहे आम्ही रेड्याचं कातड आहे शेतकऱ्याचं प्रतीक म्हणून रेडा आज तहसील कार्यालयामध्ये घेऊन आम्ही इथं आलेलो आहे आज सहावा दिवस आहे आमचा प्राण आमचे श्वास सगळ्या जनतेचे शेवटच्या घटकाचे तारणार नाम दिव्यांग सम्राट बच्चू करून त्यांच्या पोटात आणण्याचा एकही कर नाही सहा महिने झाले आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे जीवघेणे आंदोलन करत आहोत आमच्या सिकूट नीती करून विधानसभामधला आमच्या नेत्याचा आवाज यांनी जंपला पण महाराष्ट्रातील सर्व घटकाचा आवाज हे सरकार दाबू शकत नाही म्हणून आजची शेवटचा अल्टीमेट आहे उद्यापासून जिल्हा तरी ला ला धक्का लागला गेले दिवसापासून या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून सर्वांचे नेते आदरणीय ने आमदार बच्चू कडू साहेब हे उपोषणला बसलेले आहेत अन्न त्याग केलेला आहे पाच दिवसापासून त्यांनी एक अन्नाचा कण सुद्धा घेतलेला नाही आणि या सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू परंतु आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनंतर यांनी परत कर्जमाफी केलेली नाही आणि म्हणून जे सर्वांचे नेते आहेत बच्चू कडू साहेब यांच्या मागे अख्खा महाराष्ट्रातला शेतकरी सर्वसामान्य युवक सर्वसामान्य गरीब त्यांच्या मागे उभा राहिलेला आहे आणि म्हणून या शेवगाव तालुक्याच्या वतीने प्रहार संघटना सर्व विरोधी संघटना मग शिवसेना असेल वंचित आघाडी असेल स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल या सर्वांनी या बच्चू कडू साहेबांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज हे शेवगाव तहसीलवर सर्व जणांनी निवेदन दिलं आणि निषेध या सरकारचा व्यक्त केला आपल्याला माहिती की हे सरकार इतकं लबाड आहे की शेतकऱ्यांचा कुठलंही काही दखल घेत नाही फक्त भ्रष्टाचारात हे सरकार पूर्ण बुडून आहे आणि फक्त विरोधी पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते फोडण्यामध्ये यांना आनंद वाटतो परंतु आज आमचा शेतकरी उपाशी मरतोय गोरगरीब जनता उपाशी मरतय त्यांचा कोणीही दखल घेत नाही म्हणून अशा या निष्क्रिय आणि नालायक निर्लज्ज सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो शेवगाव तालुक्याचा शिवसेना प्रमुख या नात्याने मी या सरकारचा पुन्हा एकदा निषेध व्यक्त करतो आणि या जर आम या सरकारने या गंभीर प्रश्नाची जर दखल घेतली नाही तर शेवगाव तालुक्यात एक सुद्धा सरकारी कार्यालय आम्ही चालू देणार नाही याची या सरकारने नोंद घेतली पाहिजे एवढच अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनल ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी साठी बेल आयकॉन दाबा